श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहेत, अरे बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आजचा हा संदेश तू फक्त 3 मिनिटे ऐकून तर बघ, 24 तासात चमत्कार पाहशील. माझ्या बाळा, या क्षणी तुला एकटेपणा वाटत असेल, पण तू काळजी करू नकोस. येणाऱ्या आठवड्यामध्ये तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यामध्ये तुला काही चमत्कार दिसतील. हे चमत्कार तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि शांती घेऊन येणार आहेत. माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वादाचा खजिना पाठवला आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, आयुष्यात पडलेले प्रश्न पुढे पाहत जाण्यापेक्षा त्या प्रश्नाची उत्तरे शोधत पुढे जा, कारण मार्ग सापडेल नाही सापडेल, पण बाळा, अशा वाईट वेळी परिस्थिती बदलण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे योग्य कर्म. म्हणून बाळा, जीवनात नेहमी प्रामाणिक राहा. कुठल्याही कामामध्ये प्रामाणिकपणा ठेव आणि अंतःकरणातून माझं नामस्मरण कर. तुला तुझ्या प्रत्येक कामामध्ये यश येईल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. आयुष्यात जेव्हा मामा आपला हात धरतात तेव्हा त्यावेळी अशक्य अशी गोष्ट ही शक्य होते. होय, माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी सज्ज हो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, यावेळी तू शांत राहा. कोणी काय बोलायचं हे तुझ्या हातामध्ये नाही, मात्र त्यांच्या बोलण्याचा परिणाम आपल्यावर करून घ्यायचा की नाही हे मात्र निश्चित तुझ्या हातामध्ये आहे. उद्याचा सुंदर दिवस पाहण्यासाठी आपण सर्वजण रात्री छान झोपतो, पण या गोष्टीचा विचार कोणीच करत नाही.
आपल्यामुळे ज्यांचे मन दुखावले गेले आहे त्यांना झोप लागली असेल की नाही? जीवनात कुणाचेही मन दुखणार नाही असे वागायला शिका आणि जर चुकून कुणाचे मन दुखलेच तर त्यांना मोठ्या मनाने माफी मागायला विसरू नका. हाच तर खरा जीवनाचा मोठेपणा आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवनात असे हृदय तयार करा की त्याला कधीही तडा जाणार नाही. असे हास्य तयार करा की त्याने एखाद्याच्या हृदयाला त्रास होणार नाही. असा स्पर्श तयार करा की त्याने एखाद्याला जखम होणार नाही. आणि अशी नाती तयार करा की त्यांचा कधी शेवटही होणार नाही. अरे बाळा, सकाळी उगवत्या सूर्याला नमस्कार करून ओम श्री सद्गुरु बाळूमामा नमो नमः या मंत्राचं ध्यान कर. दिवसभरामध्ये चुकून झालेल्या सर्व पापांचा नायनाट होईल आणि बाळा, तुझ्या प्रत्येक कामात तुला यश येईल. जीवनात मामांची भक्ती करा, मग वेळ काय नशीबही बदलेल. अरे माझ्या बाळा, जीवनात घडणाऱ्या गोष्टी घडून जातात, यावर जास्त काही विचार करत बसू नकोस, कारण जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलं असं मनाला नेहमी समजावून सांगत जा. एका भक्ताने मामाला विचारलं की मामा, तुम्हाला कशा प्रकारची भक्त जास्त प्रिय आहेत? तेव्हा मामांनी अतिशय गोड उत्तर दिलं, अरे बाळा, ज्या माणसामध्ये बदला घेण्याची क्षमता असून सुद्धा तो समोरच्या व्यक्तीला मोठ्या मनाने क्षमा करतो, अशी माणसं मला खूप जास्त प्रिय आहेत. परमेश्वराचा चांगुलपणा पाहण्यासाठी बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप करा आणि ज्याला याची गरज आहे त्याला हा संदेश शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि या पुण्याच्या कामामध्ये तुमचा सुद्धा अर्धा वाटा नक्कीच राहील. अरे माझ्या बाळा, जीवनात मी व्यक्तीचा चेहरा बघत नाही, पण त्याचा संघर्ष मात्र नक्कीच बघतो.
जितका संघर्ष मोठा होईल तितकाच विजय शानदार होईल. माझ्या बाळा, जीवनात नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब काही अप्रतिम गोष्ट देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्यच गोष्टीने होते. देवाला आपण घाबरलो नाही तरीही चालेल, पण आपल्या कर्माला नक्कीच घाबरा, कारण जसे कर्म तसे फळ मिळते. हा निसर्गाचा नियम आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर भक्तांनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून घराघरामध्ये बाळूमामांची सेवा होईल.